Headlines powered by Shaurya Honda. Shirol तालुक्यातील सर्वात मोठे अत्याधुनिक शोरूम. फक्त विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवेची बांधिलकी. गट नंबर 96, कोल्हापूर रोड, जयसिंगपूर.
राजापुरात मगर दिसली, महिलांची उडाली धावपळ, गाव घाबरलं. वन खात्याने बंदोबस्त करावा, केली जात आहे मागणी. जांभळीत पशुवैद्यकीय अधिकाऱ्याचा नाही पत्ता, दवाखान्याच्या काचा फुटल्या. साहेब कधी नेमता अधिकारी? हरोलीत दलित वस्तीतील स्वच्छतागृहासाठी ठेवलेल्या पाण्याची नासाडी, ग्रामपंचायतीचं व्यवस्थापन चुकीचं. जांभळी ते चिपरी रस्ता झाला खराब, आमदार खासदारांचं दुर्लक्ष, दोन्ही गावातील जनता नाराज. शिरोळ तालुक्यातील 17 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीची तयारी सुरू. विधानसभेची रंगीत तालीम, जनतेतून सरपंच, निवडणूक होणार चुरशीची. चिंचवडचा कारभार जुन्या इमारतीतून, इमारतीत गळती, नव्या इमारतीचे 2 वेळा फुटले नारळ, कधी होणार काम पूर्ण? नेत्यांनी करावं आत्मचिंतन.